आज दुपारीच वांग वांग करत निघालो ह्यो काळा घोडा घेऊन. देवा मसुबाराया, ह्यो रस्ता कधी नीट व्हायचा? भांडगावला लय गर्दी नव्हती, पण ताटात मटणाने लयच गर्दी केलती. आता ही आमचं खास मित्र आहेत पुण्याकडलं. आता तुम्ही ह्यासनी वळखता का, ही कमेंट करून सांगा. आज हाय बायकोचा बर्थडे. बायकोला खुश कराय दोन केक आणलं. बायको खुश तर मी खुश, नाहीतर सगळं पटांगण. बाबड्याला आणि बायकोला पिरमानी केक भरावला. तुम्ही म्हणसान हिथं लयच प्रेम उतू चाललंय. बायको खुश तर सगळंच खुश. महिन्याला घेतलं आणि परत वांग वांग करत निघालो हॉटेल शिवराज, फॅमिलीला घेऊन जेवायला. ह्या दोघी मेनू कार्डवरच्या फक्त चित्र बघत होत्या, वाचाय कुठे येतंय. <laughs> बाबड्या म्हणतोय, आईने ऑर्डर दिली म्हणल्यावर मी जेवायच्या आधी तोंड पुसून निघतो आपलं. पण एक गोष्ट खरी या, हॉटेल शिवराजला फॅमिली घेऊन जायला एक नंबर वातावरण आहे. कुठं माहिती का? बायपासला अंडरग्राऊंड ब्रिजच्या शेजारी. आता बायकोने थोडं आईस्क्रीम खाल्लं आणि मला लाडात येऊन म्हणते धरा. मग मी उष्ट खायला लाजतोय होय तवा. इथं बर्थडे करायला एक नंबर सोय आहे बर का.